मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बांधकाम कामगार ऑनलाईन रिन्युअल कसं करायचं, आपला फॉर्म रिन्युअल कसा करायचा हे आपण आज बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ कोणत्याही प्रकारचा स्किप करू नका. जर आपलं स्टेटस इनॅक्टिव्ह रिजेक्ट दाखवत असेल तर आपल्याला फॉर्म रिन्यू रिन्युअल करणं गरजेचं आहे आणि इतर योजनेचा लाभ घ्यायसाठी घेण्यासाठी आपल्याला फॉर्म रिन्युअल करणं गरजेचं आहे. तर चला तर मग रिन्युअल कसं करायचं हे आपण बघूया. तर बांधकाम कामगार गुगल ब्राउझरमध्ये यायचं, बांधकाम कामगार सर्च करायचं. त्यानंतर हे बघा इथं आहे वर्कर ऑनलाईन रिन्युअल, इथं क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर न्यू रिन्युअल या बटनावर क्लिक करायचं आहे. यानंतर इथं आपला रजिस्ट्रेशन नंबर मागत आहे, तर रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तर आपल्याला बॅक यायचं आहे आणि इथं बघा इथं वर्कर प्रोफाईल लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. तर यामध्ये आपला आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून प्रोसीड करायचा आहे. तर आपण इथं आधार नंबर टाकून आणि मोबाईल नंबर टाकून प्रोसीड बटनावर क्लिक करू. आपण रजिस्ट्रेशन नंबर काढत आहोत. प्रोसीड केल्यानंतर मोबाईलवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर असं बघा रजिस्ट्रेशन टेस स्टेटस इनॅक्टिव्ह दाखवत आहे. तर त्यासाठी आपल्याला हा रजिस्ट्रेशन नंबर कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत रिन्युअल फॉर्ममध्ये यायचं आहे, न्यू रिन्युअल, इथं आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, पेस्ट करायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्म करायचा आहे. त्यानंतर इथं आपली सर्व माहिती दाखवली जाईल, आपला नोंदणी क्रमांक, कामगाराचे नाव, आधार नंबर. त्यानंतर खाली यायचं आहे, आपल्याला कामाचे स्वरूप निवडायचं आहे इथं ऑल टाईप्स. त्यानंतर आपण नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र हे कोणाकडून घेतलं आहे, कॉन्ट्रॅक्टदार, ग्रामसेवक, त्यामध्ये तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. तर हे आपण ठेकेदारकडून घेतलेलं आहे. तर त्यानंतर इथं आपल्याला ठेकेदारचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, आपला जो फॉर्मवरचा जावक क्रमांक टाकायचा आहे. तर चला तर मग बघूया नोंदणी क्रमांक, जावक क्रमांक आणि जावक दिनांक कुठे आहे, तो कसा टाकायचा, फॉर्म कुठ नव्वद दिवसाचा फॉर्म. चला तर मग आपण बघूया.
तर मित्रांनो, इथं जावक क्रमांक आहे, तर जावक क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर नव्वद दिवसाचा फॉर्म आपण बघणार आहोत. कामगाराचे नाव, कामगाराचा पत्ता. त्यानंतर इथं बघा ठेकेदार विकासाचे मालकाचे नाव, मालकाचा पत्ता टाकलेला आहे. ठेकेदार विकासाचा जो नोंदणी क्रमांक आहे तो इथं टाकलेला आहे. ती नव्वद दिवसाचे काम केल्याचे प्रमाणपत्र, त्याची डेट टाकलेली आहे, ठेकेदाराचे सिग्नेचर आणि अशा प्रकारचे फोटो इथं चिटकवलेला आहे आणि फोटोच्या खाली हा शिक्का इथं दिलेला आहे. तर अशा प्रकारचा हा नव्वद दिवसाचा फॉर्म आहे, तो स्कॅन करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण ठेकेदारचा नोंदणी क्रमांक, जावक क्रमांक अशी सर्व माहिती भरलेली आहे. ठेकेदाराचं नाव पण टाकलेलं आहे. नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र आपण अपलोड केलेलं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. त्यानंतर इथं बघा डिक्लेरेशन हे आपल्याला येस करायचं आहे आणि सेव्ह बटनावर क्लिक करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर आपल्या मोबाईलवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी आलेला आहे. ओ टी पी टाकल्यानंतर व्हॅलिडेट ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला फॉर्म सेव्ह झालेला आहे. अशा प्रकारे अर्ज यशस्वीरित्या स्वीकारला गेला आहे. आपला पावती क्रमांक आला आहे आपल्याला. तर अशा प्रकारे आपण ऑनलाईन रिन्युअल करू शकता मित्रांनो. ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो, बांध होती बांधकाम कामगारासाठी. तर आपला फॉर्म रिजेक्ट असेल, इनॅक्टिव्ह असेल तर आपण ऑनलाईन ऑनलाईन रिन्युअल करू शकता. अशा सोप्या पद्धतीने आपण ऑनलाईन रिन्युअल करू शकता. तर नवीन असाल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण बांधकाम कामगाराचे बनवत असतो, तरी आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.